नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण स्वाध्याय इयत्ता तिसरी विषय मराठी पाठ पंचवीसावा चित्रे या पाठाचा स्वाध्याय अभ्यासणार आहोत. प्रश्न पहिला आहे, एका वाक्यात उत्तरे लिहा. अ आईने बिंबला काय बजावले? उत्तर, आईने बिंबला मोठ्या रस्त्यावर जाऊ नको म्हणून बजावले. आ बिंबचा चेहरा का उतरला? उत्तर, आई बिंबच्या चित्रांना गिजबीज म्हणाली म्हणून बिंबचा चेहरा उतरला. ई बिंबने काढलेला हत्ती ड्रामप्रमाणे असावा असे आईला का वाटले? उत्तर, हत्तीची शेपूट व सोंड सारखीच असल्यामुळे बिंबने काढलेला हत्ती ड्रामप्रमाणे असावा असे आईला वाटले. प्रश्न दुसरा, दोन तीन वाक्यात उत्तरे लिहा. अ कपाटात गमतीच्या कोणकोणत्या वस्तू होत्या? उत्तर, हिरवी पारदर्शक काचेची दौत, तांबड्या मेणबत्त्या, बंद पडलेले घड्याळ, रंगीत दोरे, एक हात मोडलेली काचेची बाहुली, कुई, आवाज करणारे रबरी बदक आणि रंगीत खडूंचा डब्बा अशा गमतीशीर वस्तू कपाटात होत्या. आ बिंबने बब्बीचे चित्र कसे काढले होते? उत्तर, बिंबने काड्याप्रमाणे उंच पाय असलेल्या, रुंद स्कर्ट घातलेल्या, बाणाप्रमाणे दिसणाऱ्या दोन लहान व ताट वेण्या असलेल्या, हातात दप्तर व पायावर बेडकी असलेल्या बब्बीचे चित्र काढले होते. ई हे तुझं चित्र मात्र अगदी खरं खरं झालंय बघ असे आई का म्हणाली? उत्तर, बिंबने मुलगा व लाडू देणाऱ्या आईचे चित्र काढले होते. चित्र पाहून आईला हसू आले. तिने खरोखर बिंबला दोन लाडू दिले आणि म्हणून आई बिंबला म्हणाली, हे तुझे चित्र मात्र अगदी खरं खरं झालं बघ.
प्रश्न तिसरा, का ते लिहा. अ. थोड्याच वेळात जवळजवळ सगळी फरशी भरून गेली. उत्तर, बिंब फरशीवर मांडी घालून बसला आणि वाकून भरभर चित्रे काढू लागला. त्यामुळे थोड्याच वेळात जवळजवळ सगळी फरशी भरून गेली. आ. बब्बीने दणादण पावले आपटली. उत्तर, भीमने पायावर बेडकी असलेल्या बब्बीचे चित्र काढले होते, म्हणून चिडून बब्बीने दणादण पावले आपटली. ई. आई मोठ्याने हसू लागली. उत्तर, भीमने स्वतःला लाडू मिळवण्यासाठी मुलगा व लाडू देणाऱ्या आईचे चित्र काढले होते, म्हणून आई मोठ्याने हसू लागली. प्रश्न चौथा, भीमने काढलेल्या चित्रांची यादी करा. उत्तर, एक. घर व घराबाहेर थांबलेले आई-बाबा, बब्बी व भीम. दोन. आजोबा. तीन. बाजार. चार. तीन कोंबडे. पाच. राहुल हत्ती. सहा. लाडू देणारी आई. सात. पायावर बेडकी असलेली बब्बी. प्रश्न पाचवा, वाक्यात उपयोग करा. अ. कपाळाला हात लावणे. वाक्यात उपयोग, मुलांनी घरात केलेला पसारा पाहून आईने कपाळाला हात लावला. आ. चेहरा उतरणे. वाक्यात उपयोग, बाबा रागवल्यामुळे राहुलचा चेहरा उतरला. ई. गाडग्यासारखे तोंड करणे. वाक्यात उपयोग, बाबांनी वाढदिवसाला नवीन सायकल आणली नाही म्हणून विजूने गाडग्यासारखे तोंड केले. प्रश्न सहावा, तुमच्या आईचे किंवा बाबांचे चित्र काढा. त्यांच्याविषयी चार पाच वाक्य लिहा. मुलांनो, तुम्ही शक्य असेल तर तुमच्या आईचे व बाबाचे चित्र काढा व आई-बाबाविषयी चार पाच वाक्य लिहा. प्रश्न सातवा, खालील शब्दांना कार जोडून शब्द लिहा. उदाहरणार्थ चित्र, चित्रकार. अ. शिल्प, शिल्पकार. आ. नाटक, नाटककार.
ई संगीत, संगीतकार. ई नकला, नकलाकार. प्रश्न आठवा, हे शब्द असेच लिहा. पुष्कळ, पारदर्शक, मेणबत्त्या, चौकोन, पुसून, आश्चर्य. व्हिडिओला जर तुम्ही लाईक केले नसेल तर लाईक करा, तसेच चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा.